नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्यापासून पितृपक्ष संपेपर्यंत कोणालाही या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या तीन वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. तर ही गोष्ट जी आहे तर ही नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसते. तर आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्या घराला पितृदोष लागतो, घरातून लक्ष्मी निघून जाते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपण मग इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो रविवारपासून म्हणजेच की रविवारी पौर्णिमा झाल्यानंतर आठ सप्टेंबरपासून हा जो पितृपक्षाचा पंधरवाडा आहे तर तो चालू होणार आहे. तर आता पितृपक्षामध्ये काय करायचे आहे किंवा काय करू नये, कोणती गोष्ट केल्यामुळे किंवा कोणत्या वस्तू खरेदी केल्यामुळे घरामध्ये काय गोष्टी घडत असतात, तर ह्या कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही. तर ही सगळी जी माहिती आहे तर ती सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितलात तर ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पितृपक्ष म्हणजे काय. आता भाद्रपद महिन्यातला कृष्ण पक्ष असतो. आपल्या घरामधील पूर्वजांचा जर मृत्यू झालेला असेल, आता ज्यांना आपण पूर्वजच म्हणतो, घरातील जी एखादी व्यक्ती वारली असेल तर त्यांना आपण पूर्वजच म्हणत असतो. तर त्या व्यक् घरातील एखादी व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल तर त्या मृत्यू झालेल्या तिथीस आपण श्राद्ध घालत घालणे असे म्हणतात. तर आता त्या व्यक्तीचे जर आपण श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीच्या दिवशी, म्हणजे आता बरेच जण तिथीला घालतात किंवा म्हणजेच की ज्यांची त्यांची तिथी प्रत्येकांची वेगवेगळी असते, तर त्या तिथीच्या दिवशी आपण मग आपल्या पितरांचं श्राद्ध घालत असतो. तर श्राद्ध घातल्यामुळे काय होतं की आपल्या पूर्वजांचे स्मरण केले जाते श्राद्ध करत असताना, आणि या पितृपक्षात आपले पूर्वज आपल्या घरी येतात आणि हा जो पितर पंधरवाडा आहे तर पितरांची सेवा स्मरण करण्याला योग्य मानला जातो. कारण की या पंधरवाड्यामध्ये आपण जे आपण काही सेवा करतो, स्मरण करतो, तर ते आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. आता त्यामुळे मग आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण की पितृपक्षात केवळ भाद्रपद महिन्यालाच पितृपक्षाची सुरुवात होते. तर भाद्रपद अमावस्येला पितृपक्ष जो आहे तर तो संपतो. तिथून पुढचा जो आहे तर तो त्यावेळेस नवरात्रीचे दिवस चालू होत असतात. तर या पंधरा दिवसामध्ये पितरांची सेवा, श्राद्ध, पिंडदान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. यामुळेच तिथीनुसार पिंडदान श्राद्ध केले जाते. आता काही नियम आहेत असे की जर आपण पाळावे लागत असतात. आता पितृपक्ष संपेपर्यंत काही तीन वस्तू आहेत, इतर पण वस्तू आहेत, तर त्या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. जर आपण त्या वस्तू दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाते, घराला दोष लागत असतात, मग घरामध्ये इतर काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात, घरात काही ना काही अडचणी निर्माण होत असतात. आता पूर्वजांना देवा देवतांसारखेच मानले जाते. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातील प्रत्येक देवी देवतांची पूजा सेवा करत असतो, तर त्याचप्रमाणे ह्या पंधरवाड्यामध्ये आपल्या पूर्वजांची पण आपल्याकडे सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते.
जर आपले पूर्वजच आपल्यावरती म्हणजेच की पूर्वजच आपल्यावरती जर नाराज असतील तर मग घरामध्ये सतत अडचणी निर्माण होतात, घरात इतर काही ना काही दोष तयार होतात, घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येण्यास अडचणी निर्माण होतात. आता जर आई वडील यापैकी जिवंत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, तर दक्षिणेकडे तोंड करून दररोज आपल्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजे जर आई किंवा वडील जर घरात हयात नसतील तरच मग आपल्याला दररोज जल अर्पण करायचं आहे. तर ते किती दिवस करायचं आहे, तर फक्त पंधरा दिवस आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काळे तीळ घालून मग आपल्याला आपल्या पूर्वजांना तर्पण द्यायचं आहे. आता कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते या पंधरा दिवसामध्ये येत असतात. म्हणून मग सकाळी आपण ज्यावेळेस पहिली पोळी म्हणा किंवा पहिली भाकरी ज्यावेळेस आपण करत असतो तर ती सगळ्यात पहिली भाकरी पोळी केलेली आपल्याला दररोज पंधरा दिवस गाईला खाऊ घालायची आहे. असे केल्यामुळे काय होतं की पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. मग पितृपक्षामध्ये गाईला चारा म्हणा किंवा भाकरी तुम्ही खाऊ घातली तर श्राद्ध केल्याचा आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून मग आपल्याला पंधरा दिवस ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायची आहे आणि हे दररोज आपल्याला एक काम करायचं आहे. आता पितर जे आहे तर ते तृप्त होतात आपण जर गाईला चारा किंवा भाकरी घातली तर. पितृपक्षामध्ये दररोज आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे, कारण की दक्षिण दिशा जी आहे तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते. आपले पूर्वज दक्षिण दिशेकडे दक्षिण दिशेकडून आपल्या नातेवाईकांकडे आले जातात. तर ज्या दिवशी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध म्हणा किंवा पिंडदान असेल केलं जातं तर त्या दिवशी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आव्हान केले जाते. आता पितृपक्षात मांसाहार करणे वर्ज्य करायचं आहे. आता धार्मिक कार्य, यज्ञ म्हणा किंवा नवीन घर जर तुम्ही खरेदी करत असाल तर चुकूनही खरेदी करायची नाही, किंवा जमीन म्हणा किंवा नवीन कपडे किंवा एखादं वाहन, दागिने म्हणा तर हे चुकूनही खरेदी केलं जात नाही, कारण की पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचा लाभ जो आहे तर आपण ज्या वस्तू खरेदी केल्या तर त्या त्या वस्तूंचा लाभ आपल्याला मिळत नाही, कारण की आपण ज्या वस्तू खरेदी करतो तर त्या पूर्णपणे पूर्वजांना अर्पण होतात, म्हणजेच की समर्पण होतात. आता दाढी म्हणा किंवा केस कापणे हे पण टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. आता देवस्थानाला जाऊन आपण भेट देऊ देऊ शकतो का, तर नाही. देवस्थान जिथे असेल तर तिथे भेट देण्यासाठी पण जात नाही. आता घराचे ज्यावेळेस जर आपल्या घराचे काम चालू असेल तर घराचे काम पण पूर्णपणे बंद केले जाते. असे म्हटले जाते की पितृलोकांचा जो एक दिवस आहे तर तो एक वर्षासारखा मानला जातो. मग त्यांच्या आत्म्यांना केवळ मोक्ष मिळवले जात नाही, म्हणून मग आपल्या पुराणानुसार पितृलोकांचा जो आत्मा आहे तर पितृलोकांतून पृथ्वीवरती येतो. म्हणून मग आपण श्राद्ध केले तर त्याचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. म्हणून मग काय करायचं आहे आपल्याला, जे नियम आपल्याला पाळायचे आहे तर ते नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. आता आपले पूर्वजांबद्दल आता आपण घरामध्ये असेल त्यावेळेस इतर एखादी व्यक्ती आली तर पूर्वजांनी ज्यावेळेस त्यावेळेस ज्या घटना घडल्या असतील, चांगल्या असो किंवा वाईट असो, तर त्यावेळेस मग जो दिवस आठ असेल तुमच्या पूर्वजांचा, जी तिथी असेल तर त्या दिवशी मग आपल्या पूर्वजांबद्दल चुकूनही वाईट बोलले नाही पाहिजे. तर बऱ्याच वेळा घरामध्ये वाईट बोलले जाते, म्हणून मग कोणतेही वाईट त्या पूर्वजांबद्दल घरामध्ये बोलू नये, कारण की पितृपक्षामध्ये पूर्वजांचा अपमान करू नये. कारण की आपण जर पूर्वजांचा अपमान केला तर पूर्वज आपल्यावरती नाराज होतात आणि आपल्याला पूर्वजांचा आत्मा तृप्त झालेला होत नाही. त्याचप्रमाणे विवाह म्हणा किंवा नामकरण सोहळे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी चुकूनही केल्या जात नाही या पितृ पंधरवाड्यामध्ये. म्हणजेच की एखादं कोणतंही शुभ कार्य असेल तर ते शुभ कार्य केलं जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी हे पण नियम पाळले जातात की पीठ म्हणा किंवा धान्य म्हणा खरेदी केलं जात नाही, पण ज्या ठिकाणी जशी पद्धत असेल, जशी तुमच्या घरामध्ये परंपरा पाळली जाते त्या पद्धतीने मग तुम्ही जे हे नियम आहेत तर हे पाळू शकता. तर काही प्रत्येक भागांमध्ये नियम पाळण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर नवीन कपडे म्हणा हे पण खरेदी केले जात नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू खरेदी केला जात नाही, कारण की झाडू जो आहे तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही, म्हणून मग झाडू हा खरेदी केला जात नाही. म्हणून मग पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल खरेदी केले तर घरामध्ये शनीचा जो आहे शनीचा ग्रहाचा कोप होतो, घरात वादविवाद निर्माण होतात. आता पितृपक्षामध्ये शिळे जे अन्न आहे तर ते शिळे अन्न म्हणा किंवा काळे मीठ, काकडी, दुधी हे चुकूनही खाल्ले जात नाही. तर हे जे नियम आहेत हे नियम पण आपल्याकडे प्रत्येकांच्या भागांमध्ये वेगवेगळी याची पद्धत आहे. तर आता ज्या तीन वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की पैसे कोणालाही उसने दे दिले नाही पाहिजे किंवा मग तुम्ही कोणाकडूनही पैसे जे आहेत तर ते पैसे उसने घेतले नाही पाहिजे. कारण की कोणाला जर आपण देवाणघेवाण केली तर आपल्या घरातून लक्ष्मी साथ सोडून निघून जाते. म्हणून मग पैसे जे आहेत तर ते पैसे पितृपक्षामध्ये कोणालाही दिले जात नाहीत किंवा मग स्वतःही तुम्ही इतरांकडून उसने पैसे घेतले जात नाही. जरी कोणाकडून घेतले तरीही धनहानी होत असते, म्हणून पैसे कोणालाही पितृपक्षात दिले जात नाहीत. त्यानंतरची गोष्ट म्हणजे कुशा. कुशा म्हणजे आता तर्पण देताना कुशांचा वापर केला जातो. आता कुशाशिवाय तर्पण पूर्ण होत नाही. आता जर एखाद्याकडे तर्पण देण्यासाठी कुशा नसेल तर एखादी व्यक्ती आपल्या घरी मागण्यासाठी येत असते, तर तेव्हा मग चुकूनही त्या व्यक्तीला आपल्या घरातील कुशा दिले नाही पाहिजे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदूळ जे आहे तर तुम्ही तांदूळ जे दान चुकूनही कोणाला देऊ नका. तर ते पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवत असतो, भात बनवत असतो, म्हणून मग तांदूळ जे आहे चुकूनही कोणाला दिले जात नाही. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तूंचं आपण इतरांनाही म्हणा किंवा कोणालाही दिले नाही पाहिजे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज आपल्याला दक्षिण दिशेला दिवा आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दोष दूर होतात. म्हणून मग हे जे असे उपाय आहेत हे उपाय तर करायचेच आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या सगळ्या नियमांचे पालन करून आपल्याला पितृपक्षाचा पंधरवाडा आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी असा साजरा करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.